लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
कळवण व सुरगाणा येथील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत कार्यरत शासकीय आश्रमशाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची अपुरी संख्या असल्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांची होणारी शैक्षणिक हानी याबरोबरच शैक्षणिक भवितव्यही धोक्यात आले आहे आणि एकूणच या विभागातील अनागोंदीचा निषेध नोंदवण्यासाठी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांच्या नेतृत्वाखाली सकाळी 11:30 वाजता कोल्हापूर फाटा येथे प्रशासकीय इमारतीमधील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाला टाळे कुलूप ठोकण्याचे आंदोलन करण्यात आले.
की जर अनुदानित आश्रमशाळांमध्ये जर सर्व सुविधा मिळतात तर आपल्या तर शासकीय आश्रमशाळा तर तिथं का नाही सुविधा? त्या तुम्ही प्रथम आम्हाला सर्व सुविधा दिल्या. आणि माझी विनंती राहील या प्रशासनाला, कारण की मी आता थोडं लवकर आलो, टेंबेकर साहेबांना विचारलं, टेंबेकर साहेब एवढी मोठी गाडी कशाला? ही किती मोठी गाडी आणली दोन साहेब आपल्या तर एवढे आमचे कळवणचे किंवा सुरगाणा मतदारसंघातले लोक एवढे काही हे नाही, कारण की चांगल्या सत्य पाठपुराव्यांनी कामं मार्गी लागतात. कोणाच्या आईमेट ठोकून कामं मलाही माहिती लागत नाही, कारण की असं मी बघितलंय 40 वर्षाचा अनुभव. आता मी तर एवढं बोलतोय, पवार साहेब तर एवढेही बोलत नाही, थोडेच बोलायचे.
दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.